आणि इथूनच सुरुवात झाली धारावी बनायला. Mumbai Underworld मधलं दुसरं सगळ्यात मोठं नाव काला बाबू. दारू बनवून तयार केली, पण आता सप्लाय कशी करायची? कारण जागोजागी पोलिसांचा पहारा होता. एवढ्या दिवसांची मेहनत, घेतलेली एवढी मोठी रिस्क, सगळं पणाला लागणार होतं. आज जर सापडलो तर कायमचं जेलमध्ये जावं लागणार, नाहीतर पुन्हा कुली बनून हमाली करावी लागणार. काय करावं काही सुचेना. इतक्या डोक्यात एक आयडिया आली. ट्रकच्या टायर मधल्या ट्यूब मध्ये ड्रायव्हर पाणी भरून नेतात, तिथे आपण दारू भरायची आणि अख्ख्या मुंबईत सप्लाय करायची. या एका आयडियाने मुंबईतील इलिगल दारू विक्रीच्या सगळ्यात मोठ्या साम्राज्याची सुरुवात झाली. साल एकोणीसशे पन्नास. त्यावेळी मुंबई प्रेसिडेन्सीमध्ये दारू विक्रीवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली होती. ही बातमी विटी स्टेशनवर कुलीचं काम करणाऱ्या एका पोराला कळली. हा पोर जेव्हा मुंबईत आला तेव्हा त्याच्याकडे ना राहायला घर होतं, ना खायला पैसे होते, ना आई होती, ना बाप होता. हालत एवढी बिकट होती की अनेक दिवस तो स्टेशनवरच झोपला. इथं मिळणारे किंवा कोणी टाकलेले पावाचे तुकडे खाऊन त्याने दिवस काढले. त्या दिवसांचं महत्व एवढं होतं की मुंबईत आल्यावर ज्या मशिदीत त्याने पहिल्यांदा भात खाल्ला त्याच मशिदीत पुढे जाऊन त्याने हजारोंची पोटं भरली. ज्या मुंबईने त्याला उपाशी ठेवलं, डोक्यावर छप्पर दिलं नाही, त्याच मुंबईने त्याला एक नाव मात्र दिलं होतं, काला बाबू. असं आयुष्य जगणाऱ्या त्या पोराला जेव्हा दारूबंदीची बातमी कळली तेव्हा त्याला त्यात पैसे कमवण्याची संधी दिसली. त्याने दारू विक्री करायचं ठरवलं. पण कसं? दारूतलं त्याला काहीच कळत नव्हतं. मग त्याने मद्रासमधील बेल्लोर या आपल्या गावावरून आलेल्या काही लोकांना गोळा केलं, ज्यांना हुच नावाची हातभट्टी दारू बनवता यायची. पण अशी चोरटी दारू बनवण्यासाठी मोकळी जागा हवी होती, जिथे माणसांचा वावर नसेल. अशा जागेच्या शोधात त्या पोराची नजर गेली मुंबईच्या हद्दीवर, म्हणजेच सायन आणि आजूबाजूच्या भागावर. ठरलं, हीच जागा निवडायची आणि इथूनच सुरुवात झाली धारावी बनायला. हो, आशियातील सर्वात मोठी स्लम बनायला हाच पोरगा कारणीभूत ठरला. सगळी खबरदारी घेऊन पोलिसांना चुकवत भट्टीला सुरुवात झाली आणि या दारूचा वास सगळ्या मुंबईभर पसरला. पहिल्याच फटक्यात त्याच्या दारूला जबरदस्त डिमांड मिळाली. ठिकठिकाणच्या दारूच्या गुत्त्यांवरून याच्या दारूला मागणी येऊ लागली. बघता बघता एका भट्टीच्या दहा, दहाच्या शंभर, शंभरच्या हजार आणि हजारच्या पाच हजार भट्ट्या झाल्या. कामाला माणसं कमी पडू लागली, म्हणून त्याने हजारोंच्या संख्येने मद्रासवरून लोकांना बोलवलं, जी फक्त आता याच्याचसाठी काम करणार होती. हळूहळू हा आकडा चाळीस हजारांवर पोहोचला. एवढी मोठी गँग तयार झाली. मुंबईच्या दारू धंद्यावर याची सत्ता प्रस्थापित झाली आणि हा बनला मुंबईच्या दारू माफियांचा सगळ्यात मोठा किंग Varadarajan Muniswamy Mudaliar, short form मध्ये Wardha Bhai. Mumbai Underworld मधलं दुसरं सगळ्यात मोठं नाव. त्या काळात जिथे माणसाला हजार रुपये कमवणं कठीण होतं, तिथे याचं उत्पन्न कोटींच्या घरात पोहोचलं होतं. पुढच्या भागात भेटू मुंबईच्या तिसऱ्या डॉनला. चला, आत्ताच पेज फॉलो करा.